Birthday. इकडे मम्माकडे, मम्माकडे. थांब थांब. हां, thank. दीदीला देऊन दे एक अजून यांना.
Thank you बोलून देते मग. नमस्कार मंडळी, मी निलिमा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Fauji Wife Nilima. तर आज तुम्हाला वाटत असेल की नेमकं काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून तर कळलंच असेल की आज नेमकं काय होतं असं. तर आज होता प्रिशाचा birthday. तर प्रिशाच्या बर्थडेसाठी इथे डेकोरेशनची तयारी आमची चाललेली होती. सकाळी सगळं म्हणजे जेवण वगैरे आवरून आम्ही हे डेकोरेशन तयार करायला घेतलं होतं. प्रिशाला सुट्टी होती, त्यामुळे मग प्रिशा थोडी लेटच उठलेली होती आणि तिचा अवतार असा काहीच होता की जे तिला आंघोळ करायची नव्हती, कारण इकडे खूप कंटिन्यू पाऊस सुरू आहे, त्यामुळे थंड वातावरण होतं थोडं. प्रिशाच्या बर्थडेच्या वेळेस आहे ना, दरवेळेस इथे पाऊसच असतो, कारण जेव्हापासून प्रिशाचा birthday सुरुवात झालेला आहे, म्हणजे पहिल्या बर्थडेपासून आम्ही इथंच आहोत, त्यामुळे मग तिच्या प्रत्येक बर्थडेला पाऊस असतो. फक्त पहिला birthday असा होता की तेव्हा तिच्या बर्थडेमध्ये पाऊस नव्हता. त्यानंतर सेकंड birthday, थर्ड birthday आणि आता पण पाऊसच सुरू आहे. दुसऱ्या बर्थडेला तर फक्त मी एकटीने celebration केलेलं होतं, कारण फौजींना बाहेर ड्युटीला जावं लागलेलं होतं त्यासाठी. त्याच्यानंतर हे जे थर्माकोलचे जे बॉल्स असतात ना कलर कलरचे, ते आणले होते फौजीन त्यांनी बलूनमध्ये टाकण्यासाठी, कारण ते जर का त्यात टाकले मग ते जेव्हा बर्थडेनंतर किंवा प्रिशाला पण असं छान वाटतं ते दिसायला, आणि प्रिशाला पण आवडतं तसं त्यात टाकलेलं. आणि birthday झाल्यानंतर जेव्हा ते बलून फोडतात तर तेव्हा पण मग ते निघताना त्याचं तर मग छान वाटतं, त्यासाठी त्यांनी ते पण आणलेलं होतं. भारी वाटतंय ना, म्हणजे सकाळपासून असं धावपळ सुरू असते आपली, की आपल्याला हे करायचं आहे, ते करायचं आहे. सर्वात जास्त वेळ तर असतो ना तर हे डेकोरेशनसाठी. आता डेकोरेशन करायचं नाही म्हटलं की प्रिशाचं खूप सुरू असतं की मला बलून असं करायचं आहे, तसं करायचं आहे, म्हणजे अजून समजत तर काहीच नाही तिला, पण तरी पण खूप चाललेलं असतं. त्यामुळे आम्ही तिला परत परत सांगत होतो की शांत बसशील ना तरच. आणि आम्ही जे मागवलेलं होतं पार्सल म्हणजे बलून वगैरे त्याचं, त्यामध्ये हे असं मध्ये ना अशा प्लेनमध्ये गोल्डन अशा दिलेलं आहे सर्कलमध्ये, त्यामध्ये घातलेलं, त्यामुळे ते पण छान वाटत आहे. व्हाईट बलून आहे आणि त्यामध्ये हे गोल्डनच्या अशा बारीक बारीक पतल्या पतल्या अशा स्लाइस दिलेल्या आहेत सर्कलमध्ये.
तर ते पण डेकोरेशनच्या वेळेस असं छान दिसणार आहे, म्हणजे व्हाईटमधून ते असं गोल्डन स्पार्कल दिसून येत आहे ना, तर ते छान वाटणार आहे. म्हणजे birthday झाल्यानंतर जेव्हा आपण फुगे वगैरे फोडतो तेव्हा मग ते छान वाटतं असं खाली पडतं, तर त्यासाठी मग ते तसं दिलेलं आहे वाटतं त्यांनी. त्यानंतर इथे सगळे बलून असे फुलून झालेले होते. त्यानंतर मी त्यांना एकमेकांमध्ये असं पॅक करून घेत होते, म्हणजे जेणेकरून मला डेकोरेशन करायच्या वेळेस जास्त असं पॅक करायची गरज पडणार नाही. तर मी साईडला असे लावून घेतलेले होते. मी त्यांना एक एक असं डबल टेप लावलेला होता. त्याच्यानंतर म्हटलं चला ते एक दोन असं निघायला सुरुवात होत होती, त्याआधीच म्हटलं चला तिघं बलूनला आपण तसंच करूया, म्हणजे जेणेकरून ते निघणार नाही. आता पहा तुम्हाला दिसत असेल इथे की म्हणजे एक वेळेसला आम्ही फक्त मी जो येल्लो बलून होता ना त्यावरच लावलेलं होतं, मग ते लगेच निघायला सुरुवात होत होती. त्यामुळे मग तिघं बलूनवर आम्ही लावलं तेव्हा ते कुठं राहायला सुरुवात झाली. मागे सिंपल असं व्हाईट नेट लावलेलं आहे. त्यानंतर ह्या गोल्डन अशा स्ट्रीप ज्या लाईनी आहेत ना त्या सोडलेल्या आहेत कर्टनमध्ये. त्यानंतर मी असं साईडला असं डेकोरेशन करून घेतलेलं होतं, म्हणजे गोल्डन ब्लॅक किंवा व्हाईटमध्ये असं. त्यानंतर मग वरती असे कलरफुल लावायचे होते थोडे, तर ते पण असं लावून घेतलं, म्हणजे थोडं वेगळं आहे. कसं वाटलं तुम्हाला मी डेकोरेशन केलेलं ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं असं. आणि प्रिशाची ती खूप मस्ती चाललेली होती की कसं वाटलं तुला असं विचारत होते तिला, तर ती हो म्हणत होती. त्यानंतर मी इकडे टेबल होता ना, टेबलला पण असं व्यवस्थित डेकोर करून घेतलेला होता. त्याच्यानंतर मी इकडे हॅपी birthday नाव पण लावून घेतलेलं आहे, कारण एवढी धावपळ एवढी असते ना की बापरे खूपच. आणि त्यानंतर म्हटलं चला आमचं बाकीचं पण रेडी झालं. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं केक घ्यायला. तर इकडे एवढा पाऊस सुरू होता की बापरे, म्हणजे जेव्हा आपण केक ऑर्डर करायला गेलो तेव्हापासून तो येईपर्यंत तेच चालू होतं. त्यानंतर आम्ही घेऊन आलो. त्यानंतर प्रिशाने समोसा खाल्ला, कारण तिला खूप भूक लागली होती. समोसा पाहून आमच्याने कंट्रोलच होत नव्हतं, मग समोसा पण खाल्ला. त्यानंतर मग तिला ड्रेस घातला. तर हा आहे तिचा birthday चा ड्रेस. तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे माझं तिचं म्हटलं तिची आधी तयारी झाली की आपण आपली तयारी करायला मोकळे असतो, त्यामुळे मग आधी तिची तयारी करायला सुरुवात करून घेतली. चला म्हटलं तिची हेअरस्टाईल जी काही आपल्याला करायची आहे, म्हणजे हेअरस्टाईल म्हणजे असे नॉर्मल तिच्या फक्त पुढे पुढे असे चोटू घालून घ्यायचे आहे, तर तेच माझं चाललेलं होतं.
कारण नंतरून जेव्हा आमचं डेकोरेशन वगैरे झालं त्याच्यानंतर मी तिचे हेअर वॉश केले, कारण तिला सर्दी होती, त्यामुळे मग जास्त तिची आंघोळ वगैरे जास्त झालेली नव्हती आणि हेअर वॉश पण केलेले नव्हते, कारण इकडे पावसाचं वातावरण खूप सुरू आहे. त्यानंतर तिने थोडेफार असे फोटो वगैरे क्लिक केले तिथे, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगमध्ये दाखवणारच आहे. आणि ही होती आमच्या समोरची दीदीची मुलगी, तिचं पण नाव प्रिशा आहे आणि आपली पण प्रिशाच आहे, त्यामुळे तर दोघी सेम सेम होत्या. तर तिने गिफ्ट आणलेलं होतं, तर प्रिशाचं तेच चाललं होतं की मला ही गिफ्ट कधी देईल. तर त्यांचं तिथे फोटो काढायचं सुरू होतं, तिथे थोडासा व्हिडिओ घेतला. त्यानंतर सगळे बर्थडेला जमले आणि मग म्हटलं चला आता आपण केक काढायला सुरुवात करून घेऊयात, कारण हा केक आधी जर का काढून ठेवला तर मग तो खराब होऊन जातो किंवा त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मग तो ऐन वेळेसच काढावा लागतो. तर सगळे आल्यानंतरच मी ते केक काढायला सुरुवात केलेली होती. तर प्रिशाचं असं चाललं होतं की त्यांनी लगेच ती त्यातली कांडी काढून घेतली की मला खायची आहे असं. तिला म्हटलं थांब गं बाई तू, ती birthday तर celebration कर, त्याच्यानंतर खा. तर ती ऐकायला काही तयार नव्हती. तर ती प्रिशाला पण सांगत होती की मेरा है मैं खाऊंगी. तिला म्हटलं तुझंच आहे बाई, तूच खाणार आहे, पण थोडं शांत बैस. त्यानंतर असा आणलेला होता आम्ही केक. दरवेळेस आम्ही फक्त सर्कलमध्ये आणत असतो, पण ह्यावेळेस म्हटलं चला आपण नवीन ट्राय करूयात म्हणून मग चौक स्क्वेअरमध्ये आणलेला आहे, म्हणजे चौकोनमध्ये. त्यानंतर बर्थडेला अशी सुरुवात करायला घेतली. तर प्रिशाचं असं चालू होतं की पूजा करायची म्हटली तर पूजेसाठी पण ती थांबत नव्हती, डायरेक्ट ऑलरेडी हातात चाकू घेऊन बसलेली आहे. तर लहान मुलांचं किती एक्साइटमेंट असते ना की माझा birthday आहे असं. त्यानंतर तिचं औक्षण वगैरे करून घेतलं. तर तिचं तिथंसुद्धा चालू होतं की मला केक खायचा आहे, केक खायचा आहे. त्यानंतर म्हटलं चला एक दोन आपण पण फोटो काढून घेऊयात तिथे. त्यानंतर जे दीदी होत्या त्यांची पूजा इथे करून त्यांनी पण पूजा केली. हे माझं जे फर्स्ट क्वार्टर होतं तिथे माझ्या समोरच राहायची ही दीदी, आणि आता जे दुसरं क्वार्टर मिळाले आहे तिथे वरती असते, आणि आता जी क्वार्टर आहे तिथे माझ्या समोरच असते ही दीदी. म्हणजे त्यांचा दरवाजा आणि माझा दरवाजा एकमेकांना डायरेक्ट टच होतो असं आहे. आम्हाला स्पेस नाही आहे जास्त समोर. आणि ही जी पहिली होती ना ती दीदीची मुलगी आहे. तर इथे सगळ्यांनी असं औक्षण करून घेतलं. जे दीदी आल्या होत्या त्यांच्या सगळ्यांच्या मुलींनी पण इथे औक्षण करून घेतलेलं आहे, जे की तुम्हाला आता पुढे अजून दिसेलच. हे तिला आशीर्वाद देत होती.
सगळ्यांना हौस वाटत होती तिचं औक्षण करायची, तर मग सगळ्या मुलींनी पण औक्षण तिचं करून घेतलं होतं इथे. आणि मग आता टाईम होता तो म्हणजे birthday celebrationचा.
लाव व्यवस्थित, घाबरू नको.
तर ही कॅन्डल लावायची होती स्टार्टिंगला. तर कॅन्डल लावण्यासाठी दरवेळेस आमच्यासोबत असं होतं की कॅन्डल एक तर लागतच नाही किंवा मग ती एकदम अशी फुटल्यासारखी होऊन जाते.
बाजू व्यवस्थित चेहरा मागे येऊ दे.
तर त्यामुळे ते थोडा घाबरत होता जीव.
Birthday to you, happy birthday to you Prisha.
त्यानंतर मग प्रिशाची केक कट करायची इथं तयारी सुरू होती.
Cake काट, केक काट, केक काट.
तिला सांगत होते की <laughs> केक कट कर असं.
ए प्रिशा, हॅपी birthday.
त्याच्यानंतर तिला केक पण कट केला आणि तिला थोडंसं बाईट पण खाऊ घातलं. असं झालं होतं आमचं birthdayचं celebration. आणि त्यानंतर लगेच मग नाश्त्याची वगैरे तयारी करायची, ते नाश्ता वगैरे सगळं करून झालं. आणि हे होतं आमचं दोघांचं गिफ्ट, जे की होतं प्रिशासाठी. तर इथे आमचे खूप परिश्रम चालू होते birthday गिफ्ट खोलण्यासाठी.
मी बोलले होती तुला. मामा.
तोंडाला नको लावू, दाखव पहिले बॉटल दाखव.
असं बघू शकता आणि त्याची रंगी बघू शकता.
आवडली का खरंच? इकडे पा. थांब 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 आता.
तर तिकडे झालं. धीरे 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 चालाव.
बस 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 का मम्मा.
तुला पाहिजे.
इकडे बाय प्रिशा, खुश आहे तू?
टिफिन बॉक्स पण छान होता, प्रिशाला पण खूप आवडला. Thank you दीदी, thank you Prisha, Prisha को इतना अच्छा गिफ्ट देने के लिए. त्याच्यानंतर हे होतं, एक इथे दीदी आहे माया आणि त्यांनी त्या मुलींचं नाव आहे ते, तर त्यांनी दिलेलं होतं. त्यांनी पण इथे पेन्सिल बॉक्सच आहे तो पण, आणि ह्या येल्लोमध्ये पण पेन्सिल बॉक्सच आहे. तिला 2 पेन्सिल बॉक्स आलेले आहेत, एक टिफिन आलेला आहे आणि त्यानंतर एक कलरचा डॉम्सचं जे कलरचा जो पूर्ण सेट असतो तो आलेला आहे. तो मी पुढे तुम्हाला दाखवेलच फोटोमध्ये, कारण याच्यानंतर प्रिशाने खूप मस्ती करत होती, त्यामुळे मग पुढे काही आम्ही व्हिडिओ घेतलेला नाही आहे. आम्ही इथेच व्हिडिओ स्टॉप करून घेतलेला होता, कारण तिची खूप मस्ती चाललेली होती. इथे ना ते शॉर्पनर होतं की बटन दाबल्यानंतर ते असं वरती येत होतं, त्यामुळे इथे तिला थोडंसं नॉर्मल असं लागल्यासारखं झालं. मग नंतर आम्ही व्हिडिओ घेतलाच नाही. आणि हे आहेत तिचे बर्थडेचे काही थोडेसे फोटोज, जे की तिने छान छान अशा पोजेस दिलेले आहेत त्यामध्ये. हे होतं यांचं गुलाबी गिफ्ट. त्यानंतर यांनी दिलेलं होतं पेन्सिलचंच पूर्ण सेट, हिने पण कंपासच दिलेली होती. आणि असे होते इथे मस्त मस्त असे पोजेस देऊन तिने मस्त फोटोज काढलेले होते. आज थोड्या मूडमध्ये होती म्हणून एवढे फोटोज निघालेले आहेत, नाहीतर ती कधीच फोटो काढायला एवढी मूडमध्ये नसते, जबरदस्तीने फोटो काढावे लागतात. आणि आमचे मायलेकींचे काही फोटोज. चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.